खासदार सुप्रिया सुळे यांनी केंद्रीय कृषिमंत्री शिवराज सिंग चौहान यांना एक पत्र लिहिलंय. महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी त्यांनी केलेली आहे. महाराष्ट्रासाठी तात्काळ आर्थिक मदत जाहीर करण्याची विनंती देखील सुप्रिया सुळेंनी या पत्राच्या माध्यमातून शिवराज सिंग चौहान यांच्याकडे केली आहे. शेतकऱ्यांसाठी संपूर्ण कर्जमाफी करावी अशी मागणी सुप्रिया सुळे यांनी केली आहे. तर सुप्रिया सुळे यांनी शिवराज सिंग चौहान यांची भेट घेतली आणि त्यांना हे निवेदन दिलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर करत शेतकरी कर्जमाफी करा अशी मागणी सुळेंनी केली आहे.
की महाराष्ट्रात त्यांनीही यावं. ते म्हणले ते देवेंद्रजींशीही बोलतील, पण तातडीने केंद्र सरकारने महाराष्ट्रात जी परिस्थिती झाली आहे त्याच्यात जातीने लक्ष घालावं आणि महाराष्ट्रासाठी केंद्र सरकारनेही मदत करण्याची गरज आहे, कारण का खूप मोठ्या पॅकेजची गरज आहे, प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि अशा काळामध्ये महाराष्ट्र सरकार प्रयत्न करते हे मी माननीय मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंटही पाहिलं, पण त्याबरोबर केंद्र सरकारने ही महाराष्ट्राला मदत करावी ही विनंती करण्यासाठी मी माननीय शिवराज सिंग चव्हाणांना भेटले. त्यांनी वेळ दिल्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभारी मानते आणि तातडीने ते माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहेत आणि म्हणले की म्हणजे जर मुख्यमंत्री म्हणतील त्याप्रमाणे जर म्हणतील तर ते म्हणले की मी स्वतः महाराष्ट्रात ही काय परिस्थिती बघण्यासाठी नक्की आहे.
अमित शहा.